बर्डेपाडा हे palghar जिल्ह्यातलं मनोर तालुक्यातलं दुर्गम भागातलं एक छोटंसं गाव. 2 दिवसांपूर्वी हे गाव हादरून गेलं, कारण गावातून वाहणाऱ्या एका नाल्याच्या पाण्यात गावकऱ्यांना एक मृतदेह तरंगताना दिसला. गावकऱ्यांनी जेव्हा हा मृतदेह पाण्याबाहेर काढण्याचा प्रयत्न केला तेव्हा काळीज पिळवटून टाकणारं दृश्य त्यांना दिसलं. हा मृतदेह कोणाचा होता, हे दृश्य काय होतं आणि बर्डेपाडा हे गाव का हादरलं, palghar पोलिसांनी कसा लावला या गावातल्या गुन्ह्याचा शोध, हे सगळं आपण जाणून घेऊ. पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मनोर पोलीस ठाणे हद्दीत बर्डेपाडा येथे मागील 2 दिवसांपूर्वी एका नाल्याच्या पाण्यात दगडाला बांधलेले माय लेकींचे मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. सुस्मिता डावरे वयवर्ष 22 आणि तिच्या 1.5 वर्षाच्या चिमुकलीचा मृतदेह नाल्यातल्या वाहत्या पाण्यातल्या दगडाला बांधून ठेवण्यात आला होता. या प्रकारामुळे सगळं गाव हादरून गेलं. palghar पोलिसांचा कस लावणारं हे दुहेरी हत्याकांड होतं. दरम्यान या प्रकरणात palghar पोलिसांना या हत्येचा छडा लावण्यात यश आलंय. मयत महिलेचा दीर आणि मयत महिलेची नणंद यांनी जागेच्या आणि चारित्र्याच्या संशयावरून होणाऱ्या वादातून ही हत्या केल्याचं उघड झालंय. या प्रकरणात संदीप डावरे, हरी गोवारी, सुमन करबट या तिघांना palghar पोलिसांनी जेरबंद केलंय. या प्रकरणाचा अधिक तपास palghar पोलिसांकडनं सध्या सुरू आहे, पण palghar पोलिसांनी हे प्रकरण नेमकं काय घडलं याबाबत काय माहिती दिली आहे बघूया.
दोन व्यक्तीचा मृत्यू झाला, दुहेरी हत्याकांड त्या ठिकाणी झालं. या बाबतीतली घटना 30 तारखेची आहे. याचा 2 तारखेला त्या ठिकाणचे पोलीस पाटील यांनी खबर दिली की एका पाण्यामध्ये एका महिलेचं मृत्यू, डेड बॉडी पाण्यावर तरंगते आहे. त्यानंतर शोध घेतला असता यामध्ये 22 वर्षाची महिला ही त्या पाण्यावर तिच्या अंगाला दगड बांधून त्या ठिकाणी टाकण्यात आलेलं होतं. या संपूर्ण प्रकरणाचा तपासामध्ये ह्या गोष्टी निष्पन्न झाल्या की ती महिला तिचा डेड बॉडी त्या ठिकाणी येण्यासाठी तिची नणंद आणि तिचा दीर यांनी तिचा ओढणीने गळा आवळून तिचा खून केलेला आहे आणि गावातील इतर एका व्यक्तीच्या साहाय्याने तिची बॉडी ही पाण्यामध्ये दगड टाकून त्या ठिकाणी सोडलेली होती. त्याचबरोबर तिचा 1.5 वर्षाची मुलगी हिचा सुद्धा गळा आवळून त्या ठिकाणी मृत्यू झाला, त्यांनी हत्या केलेली होती आणि तिच्या बॉडीला सुद्धा दगड बांधून त्या पाण्यामध्ये टाकलेलं होतं. याचा संपूर्ण मोटिव्ह जो आहे तो त्यांचे घरामध्ये होणारे दररोजचे वाद हा त्याच्या पाठीमागचा मोटिव्ह होता. आणि तिचा नवरा जो आहे तो बोटीवर 29 तारखेपासूनच बोटीवर कामाला गेलेला आहे, त्यामुळे तो अद्याप परत आलेला नाहीये. परंतु ते संपूर्ण तपासामध्ये मैताची नणंद आणि मैताचा दीर याचा यामध्ये हात असल्याचं निष्पन्न होत आहे. त्याचबरोबर त्याच्या गावातील एक व्यक्ती याचा हात असल्याचं निष्पन्न होत आहे. या घटनेचा तपास हे मनोर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री बयस हे करत आहेत. तिच्या नवऱ्याचे 5 लग्न झालेले आहेत. ही तिची 5वी पत्नी आहे आणि याच्या आधीची एक पत्नी, तिचा मृत्यू औषध पिऊनच असं झालेलं आहे, विषारी औषध पिऊन झालेलं आहे. आणि या बाबतीमध्ये त्याचं कॅरेक्टर जे आहे ते अतिशय वाईट कॅरेक्टर आहे अशा स्वरूपाची माहिती त्या गावातून मिळते आहे. या बाबतीमध्येच वेगवेगळे वाद त्यांच्या घरामध्ये होते आणि त्याची निष्पत्ती ही मृत्यूमध्ये झालेली आहे.
संबंधित मृत महिलेच्या नवऱ्याची याआधी 5 लग्न झाली होती. याआधीच्या 5 बायकांपैकी एकीने औषध पिऊन आत्महत्या देखील केली होती. तेव्हा आता 22 वर्षीय या महिलेच्या हत्येमागं नेमकं कारण काय होतं हे शोधण्याचं आव्हान palghar पोलिसांसमोर असणार आहे. Rahul Patil, Palghar, Lokmat.com.